नमस्कार, मी अश्विनी Ashu' s lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्यदायी जावो आणि तुमच्या सगळ्या मनातल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना. तर आज मी माझं किचन कसं आवरलेलं आहे, कसं ऑर्गनाईज केलेलं आहे, कोणते कंटेनर यूज केलेलं आहे आणि ते कंटेनर कुठनं मी मागवलेले आहे, कुठनं घेतलेलं आहे, तर ते सगळं मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर चला आपण होम टूर करूयात. तर आजचा व्हिडिओ थोडा मोठाच झालेला आहे, पण स्किप न करता पूर्ण बघा. तर मी माझं किचन माझ्या पद्धतीने आवरलेलं आहे, जसं मला सोपं पडतं माझ्या हिशोबाने मी ते आवरलेलं आहे. तुमचं किचन तुम्हाला तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसं सोयीस्कर पडतं, तुम्हाला जसं सोपं वाटतं, जसं कम्फर्ट फील होतं त्याच पद्धतीने तुम्ही ते आवरा. ज्या गोष्टी मला दररोज लागतात तर त्या मी वरतीच ठेवलेल्या आहे, जसं मीठ, जाड मीठ, बारीक मीठ, त्यानंतर धनं पावडर आहे, गूळ आहे, लोणचं आहे आणि वरती जे चहामध्ये आपण आलं ठेचून टाकतो तर त्याच्यासाठी तो छोटासा खलबत्ता ठेवलेला आहे. तर वरच्या सेक्शनमध्ये मी तेल आणि तूप ठेवलेलं आहे. पोळ्यांना लावण्यासाठी जे आपण तेल तूप वापरतो तर ते थोडं थोडं मी छोट्या कंटेनरमध्ये ठेवलेलं आहे. त्यानंतर खाली मी मसाल्याचा डबा ठेवला आहे, चहा पावडरचा डबा आणि साखरेचा डबा आणि हिंग जवळच ठेवते मसाल्याच्या डब्याजवळ, म्हणजे घ्यायला पण सोपं पडतं. तर वरती ना मी दोन कंटेनर ठेवलेले, एकात गूळ पावडर आहे आणि दुसऱ्याच्यामध्ये गुळाची भेली होती, ती कापून आणि ते ठेवलेलं आहे तो गूळ. तर मला खूप स्वीट खाऊशी वाटतं आणि वेट मेंटेन ठेवण्यासाठी ना मग मी काय करते, साखर खाण्याऐवजी गुळाचा चहा पिते किंवा मग येता जाता कधी पण वाटलं मला गोड खायचं आहे तर मग मी गुळाचे क्यूब्स खाते. त्याच्यासाठी मी ते डोळ्यासमोर ठेवलेलं आहे, म्हणजे साखर खाल्ली जाणार नाही माझ्याकडनं म्हणून. तर आता इथे खाली ना हा पहिला सेक्शन, तर इथे मी ना मागे सिलेंडरची टाकी आणि पुढे हे आहे ना पंचपात्री छोटी, तर त्यात पीठ असतं आणि त्याच्यावरच मी ताटामध्येच पीठ मळते, तर ते त्यामध्ये पळपट लाटणं आणि तवा, तर असंच ठेवते मी नेहमी तसंच ठेवते. त्यानंतर इथं आहे सगळे ग्लासेस आहेत, तांब्या आहेत आणि छोटे छोटे बाउल्स पण आहे स्टीलचे. आणि हे जे आहेत मोठे कप्स ते दुधासाठी मुलांचे येते, दुधासाठी किंवा मग खूप बटर वगैरे खायचं असलं किंवा ब्रेड खायचं असलं तेव्हा चहा जास्त लागतो, त्यामुळे मग ते इथे ठेवलेलं आहे. हा आहे इथे सगळे पातेले ठेवलेले मी माझी आणि त्यात एक गंगाळं ठेवलेलं आहे आपल्या देवांचं आंघोळीचं. तर सगळे छोटे मोठे सगळे पातेले एकात एक करून ठेवलेले मी.
आणि हा आहे तर हा 3 लिटरचा कुकर आहे, तर त्याच्यामधले ती भांडे आहेत वरण भातासाठी. तर असं हे सगळं इथं ठेवून दिलेलं आहे मी. त्यानंतर इथे तिन्ही कुकर आहे माझे. तर जो ब्लॅक आहे ना तर तो लग्नाचा आहे. त्यानंतर हा सेट होता, एक झाकण आणि 2 कुकर राहतात त्यात. तर त्या दोन्ही कुकरचं एकच झाकण आहे. तर हा 2 आणि तो 3 लिटरचा, 3 लिटरचा ठेवून दिलेला आहे आणि हा 2 लिटरचा तसाच ठेवला आहे. त्यानंतर हा स्टीलमध्ये 3 लिटरचा आहे माझ्याकडं. ते 2 टिफिन आमच्या आहूंचे आहे. त्यानंतर दोन्ही जग ठेवलेले आहेत. आणि हे आपल्याला खूप रडवणारा कांदा, त्याचं चॉपर आहे. तर 2 प्रकारचे चॉपर आहे. खूप कांदा किंवा कोणी पाहुणे आले तर खूप कापायचा असतो, तर तेव्हा मी ते यूज करते. रेग्युलरला दुसरं करते, ते नंतर दाखवते. त्यानंतर हा जो सेक्शन आहे इथं माझे म्हणजे मुलं जेव्हा लहान होती ना तर त्यांचे छोटे ग्लासेस वगैरे आणि देवांचं सगळं सामान आहे. देवाचा छोटा ग्लास, तांब्या किंवा त्यांचे छोट्या छोट्या वाट्या घेतलेल्या आहेत त्या, तर ते सगळं इथंच ठेवलेलं आहे मी. आणि इथे सगळे चाकू, चमचा वगैरे, हे ॲपल कटर आहे, कात्री ठेवलेली आहे, झाऱ्या, पळी, चमचे वगैरे ते सगळं इथंच ठेवलेलं आहे मी. माझ्या मैत्रिणींना आहे ना अशी सवय, तुम्हाला किंवा मलासुद्धा, की बाहेर गेलं ना की एखाद्या प्लेटचा शेप्स वेगळा आला किंवा बाउल्स असो, तांब्या असो किंवा एखादं पातेलं वगैरे असो, तर वेगळ्या शेप्समध्ये आलं ना आपण लगेच खरेदी करतो. पण आपण हे विसरून जातो की घरी आपल्याला तेवढी स्पेस आहे का ठेवायला. त्यानंतर आपल्यालाच क्लिनिंग करायची, फक्त घे म्हणून घ्यायचं नाही. मग आपल्याकडनं जर मेंटेन होणार असेल तरच नवनवीन वस्तू घ्या आणि ज्या गरजेच्या आहेत त्याच घ्या. जेवढं सामान घरात कमी असतं ना तेवढं सुटसुटीत आणि मोकळेपणा वाटतो. नुसती गर्दी करण्यात काहीच अर्थ नाही आहे. इथे सगळे बाउल्स आहेत मोठे मोठे, जे पण आपण भाज्या काढून ठेवतो ते बाउल्स आहेत. हे जे डबे आहेत तर हे मी मिशोवरनं मागवलेले होते, खूप दिवस झाले. त्याची जर लिंक मला भेटली तर नक्की मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर हे मी एकात एक घालून ठेवते, जेणेकरून स्पेस कमी असते, त्यामुळं मी एकात एक ठेवते. तर ते असे दिसतात. तर असा हा 5 डब्यांचा असा सेट आहे. पण कसं होतं ना, ट्रॉलीमध्ये एवढं सगळं असं डबे डबे ठेवले तर जागा खूप लागते. त्यामुळं मी काय करते, सगळे एकात एक ठेवते आणि खाली त्याचे सगळी झाकण ठेवते. मग भाज्या वगैरे काढून ठेवायच्या असल्या किंवा काही पण उरलेलं वगैरे तर मग मी त्यातच ठेवते.
बाउलमध्ये ठेवलं त्याच्यावर प्लेट ठेवावी लागते, त्यापेक्षा डब्यामध्ये ठेवलं की ते सोयीस्कर पडतं. त्यानंतर ह्या तीन माझ्या आहे ना तवली म्हणतो आम्ही, तर ह्या तवल्या आहेत छोट्या छोट्या, मोठी छोटी आणि त्याच्यापेक्षा छोटी. ह्या ज्या दोन छोट्या आहे ना तर ह्या आरुषला आणि श्लोकला त्याच्या आजीने घेऊन दिलेल्या आहे आणि जी मोठी ती लग्नाची माझ्या. तर असा हा तो पण तिघांचा सेट आहे. तर हे दुसरं चॉपर आहे, हे मी डेली यूज करते. तुम्हाला जसा कांदा हवा असेल, टोमॅटो किंवा कोणतीही व्हेजिटेबल पालेभाज्या, तर तुम्ही त्यात कट करून टाकलं की एकदम छान बारीक कापून निघतं. तर खूप यूजफुल आहे. आणि आता त्याच्या प्राईससुद्धा कमी झालेल्या आहेत. माझ्या मते 100ला एक भेटून जात असेल, आधी 150 200ला एक भेटायचं. आणि कंपनी वाईज पण आहे अजूनही प्राईस. तर ह्या ट्रॉलीमध्ये मी ना सगळे असे मोठे मोठे बाउल्स ठेवते आणि सगळ्या ज्या माझ्याकडे ज्या काही कढया आहेत तर त्या कढया आहेत. परत भाज्या धुण्यासाठी ज्या चाळण्या, पुरणाची चाळणी किंवा पोहे भिजवण्याची चाळणी, तर त्या सगळ्या मी एका ठिकाणी ठेवलेल्या आहे. कढयांचा भरपूर मोठा सेट आहे, छोटी मोठी छोटी, त्यानंतर तळण्याची वेगळी, स्टीलची वेगळी, तर असा छान मस्त सेट आहे माझ्याकडे. आणि तसंच त्याच्याजवळच मिक्सरची ती दोन्ही भांडी ठेवून दिलेली आहे. अशी छान स्टीलची कढई घेतलेली आहे ठशाची, त्यानंतर तळण्यासाठी ही वेगळी आहे, छान असं ठेवलेलं आहे. त्यानंतर ही जी ट्रॉली तर इथे सगळे कप ठेवलेले आहे, बशा, प्लेट्स पोह्यांच्या किंवा जे पण झाकणी वगैरे, तर ते सगळं ह्या ठिकाणी ह्याच ट्रॉलीत ठेवलेलं आहे सगळं. तर मला पण आहे ना नवनवीन वस्तू गोळा करायची खूप अशी सवय आहे, पण मी आता ती कमी केलेली आहे. कारण मी फक्त एकच ठरवते की नाही, हे मला क्लिनिंग मला स्वतःला करायचं आहे, हे मला मेंटेन मला ठेवायचं आहे, त्यामुळं मी आता घेतच नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जागा पण हवी असते घरामध्ये तेवढी, फक्त घेऊन यायचं आणि कुठे ठेवायचा हा मोठा प्रश्न असतो. या ट्रॉलीमध्ये मी सगळ्या मोठमोठ्या प्लेट्स ठेवलेल्या आहेत, तवा, त्यानंतर देवाचं ताट, चॉपिंग बोर्ड आणि माझ्याकडे 3 ट्रेचा सेट आहे, तर ते ट्रे पण तिथेच ठेवलेले आहे. मुलांची प्लेट्स आहे जेवणाच्या, तर असं सगळ्या ज्या मोठ्या प्लेट्स त्या सगळ्या मी तिथं ठेवून दिलेल्या आहे. किचनमधलं सगळ्यात मोठं स्टोरेज म्हणजे बेसिंग खालची जागा. तर इथे माझा तेलाचा डबा असतो, त्यानंतर साबणे वगैरे, तर ते पण इथेच ठेवलेलं असतं मी डब्यामध्ये. चाळणी, हात पुसायची कपडे आणि ज्या पण बॉटल्स असतात तर त्या सगळ्या मी इथं ठेवलेल्या आहे. आणि इथली क्लिनिंग मी सगळ्यात जास्त करते. तर काही माझ्या अशा मैत्रिणी त्यांनी नवीन ट्रॉलीज बनवल्या असतील तर त्यांना आहे ना आयडिया येत नाही की आपण आता ट्रॉलीमध्ये सामान कसं ठेवायचं. तर नक्की हा व्हिडिओ बघा स्किप न करता आणि तुमच्या ज्या काही मैत्रिणी असेल त्यांनाही पाठवा. तर असं माझं छोटंसं सुंदर असं किचन आहे.
तर इथं मी सगळे कंटेनर ठेवलेले आहे. तर वरती बोरमिठा आहे, त्यानंतर कॉफीचे सॅचेट ठेवलेले आहेत, त्यानंतर इथे सगळे मसाले ठेवलेले आहेत. तर जसे मसाले लागले तसे मी एक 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 दोन दोनच पॅक आणते आणि संपल्यावर लगेच घेऊन येते. त्यानंतर इथे काचेचे ग्लासेस ठेवलेले आहे, कारण माझं फ्रीज आहे ना छोटं आहे, तर मग एवढे ते मसाले वगैरे खूप आणून आणि बरणीमध्ये ठेवले तर खराब होऊन जातात. तर ते कसं फ्रीजमध्ये ठेवले तर मग काही वाटत नाही, पण फ्रीज छोटा असल्यामुळं मला ते बाहेरच ठेवावे लागतं बरणीमध्ये. त्यानंतर हे माझे ना फ्लिपकार्टवरचे कंटेनर आहे, खूप दिवस झालेले तेव्हा घेतलेले आहेत. तर हे गोलमधले दोन आहेत माझ्याकडे. तर याच्यामध्ये ना मी ओवा, जिरे, मिरे असं ठेवलेलं आहे. घेताना पण सोयीस्कर पडतं, एकाच याच्यातनं जिरे, मिरे आणि ओवा घेता येतो. आणि काय होतं ना, खूप सारे कंटेनर घ्यायचे, वेगवेगळं ठेवायचं, खूप गर्दी होऊन जाते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा क्लिनिंग करतो ना तेव्हा पण सगळे खूप आपल्याला घसावे लागतात. तर खूप छान आहे, युजफुल एकदम, क्वालिटीसुद्धा खूप छान आलेली आहे त्याची. असं छान ठेवलेलं आहे एकाच कंटेनरमध्ये. त्यानंतर हे असे दोन आहेत माझ्याकडे. एका याच्यामध्ये ना मसुराची डाळ आहे आणि एका याच्यात अख्खी मसूर आहे आणि दुसरीकडे राजमा ठेवलेला आहे. खूप सारे असे कंटेनर किंवा बरण्या गोळा करत जाऊ नका, कारण ते आपल्यालाच घसाव्या लागतात. तर हे दुसरं कंटेनर आहे. तर हे पण यालासुद्धा पार्टिशनच होती इथे सेंटरला. तर मी काय करायची, अर्ध्या बाजूला मुगाची डाळ ठेवायची आणि अर्ध्या बाजूला तुरीची डाळ ठेवायची. त्यानंतर मग मी काय केलं, दोन्ही पण म्हणजे घ्यावं लागायचं, तर मग मी काय केलं, ते पार्टिशन काढून घेतलं आणि मग एकत्रच तुरीची मुगाची डाळ मिक्स करते आणि ती भरून ठेवते. तर इथं मी खडे मसाले ठेवलेले आहेत. त्यानंतर इथं ड्रायफ्रूट्स राहतात, काजू, बदाम, मनुके. हे कंटेनर मी इथं आल्यावर घेतले होते स्पेसच्या हिशोबाने. याच्यामध्ये वेगवेगळे शेप्स आहेत, सर्कल पण मध्ये पण आहे. आणि त्यानंतर आहे ना, हे 1 किलोचं स्टोरेज कंटेनर आहे आणि दिसतं पण खूप छान, दिसायला पण छान आहे आणि स्टोरेज पण भरपूर आहे. त्यानंतर इथं लोणची आहेत, लिंबाचं, कैरीचं लोणचं आणि ओट्स आणि आपली बारीक शेव पोह्यांवर वगैरे लागत असते. आणि फ्रीजवर माझा नेहमी स्पून आणि मिक्सर हा असतोच, तर ते पण असं छान ठेवलेलं आहे. त्यानंतर हा आहे आमचा डायनिंग टेबल, पण तो नेहमी वरतीच असतो, कधीतरी आम्ही बसतो, कारण आम्हाला खाली बसूनच जेवायला खूप आवडतं. TV बघत बघत जेवण करतो आम्ही. आणि इथे पण असं मोठं स्टोरेज असं बनवून घेतलेलं आहे.
तर इथे ना असं कडीसारखं लॉक आहे ना बसवलेलं आहे आम्ही. आणि ही सगळ्यात मोठी अशी डब्यांची रॅक. काय होतं, नेहमी वरती लापमध्ये वगैरे डबे ठेवले तर ते घेता येत नाही, कंटिन्यू मग खुर्ची घ्यावी लागते, खुर्ची घेतल्याशिवाय डबा काढता येत नाही. त्यापेक्षा मग अशी छान एक रॅक बनवून घेतलेली आहे, दोन पार्टिशनमध्ये बनवलेली मी. आणि सगळे डबे असे छान ठेवले आणि डब्यांवर मी लेबल केलेलं आहे, मिरची, मसाला, कुरडई असो, शेवाया, तर असे छान असे लेबल करून घेतलेले. खाऊचे डबे, मग मी खाऊचे डबे जे होते ना ते ट्रान्सपरंट आणले आणि मग खाऊ कसं दिसलं की मग खाता येतं, नाही तर मग काय होतं स्टीलच्या डब्यात जर ठेवलं विसरून जातो. मग मी काय केलं, ट्रान्सपरंट प्लास्टिकचे डबे आणले, डीमार्टमधनंच आणले आणि मग ते खाऊ प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवते, जेणेकरून मग दिसला तर खाता येतो म्हणून. त्यानंतर इथं अशा माझ्या दोन पंचपात्र्यासुद्धा बसून गेल्या आहेत. ही रॅकसुद्धा मी माझ्या हिशोबानेच बनवून घेतलेली आहे, डब्यांचं माप घेऊन. आणि खाली ज्या पंचपात्री होत्या ना तर त्या आहे ना मी माप दिलेलं होतं की माझी एवढी पंचपात्री, तर त्याच हिशोबाने मला बनवून द्या, जेणेकरून माझ्या पंचपात्र्या पण मध्ये मावून गेल्या. फक्त ही जी आहे ना ही सगळ्यात मोठी पंचपात्री, तर यात मी किराणा ठेवते सगळा. त्यानंतर इथं लोणचं आणि पोळींचा डबा, केटल आणि माझी आवडती विळी, कारण मला चाकूने अजिबात भाजी कटिंग वगैरे करता येत नाही, मी फक्त कोथिंबीरच कट करते. त्यानंतर हा जेवढा पण काही संसार आहे माझा, तर हा माझा सगळा लग्नातला संसार आहे. 10% शॉपिंग ही मी नंतर केली लग्नानंतर. हे सगळं जे किचन आहे ना ते मी माझ्या हिशोबाने बनवून घेतलेलं आहे. रॅकसुद्धा मी बनवून घेतली, मी डब्यांचं माप दिलेलं होतं आणि त्यानुसार मग त्यांनी मला ती रॅक बनवून दिली. तर आपल्या हिशोबाने आपलं किचन असावं, तर मी हे सगळं माझ्या हिशोबाने बनवून घेतलेलं आहे. तर असं माझं हे छोटंसं किचन आहे. तुम्हाला कसं वाटलं तर मला नक्की सांगा.
आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि ज्या कोणी माझ्या मैत्रिणीने मला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी मला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर त्याजवळ बेल आयकॉन असतं तर त्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी माझा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला तो बघायला भेटेल. तर चला भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.